दिवाळी तोंडावर आली असल्यामुळं मुंबई, पुणे यांसारख्या मोठ्या शहरात नोकरी कामासाठी आलेले चाकरमानी दिवाळी साजरी करण्यासाठी आपापल्या गावी जातात. मात्र आता सणासुदीच्या काळात एस टी महामंडळानं मोठा निर्णय घेतला आहे. महामंडळाच्या या निर्णयामुळे आता एस टी बसनं प्रवास करणं महागणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार एस टी महामंडळानं भाडेवाढ करण्याचा निर्णय घेतलाय. दिवाळीच्या निमित्तानं दहा टक्के भाडेवाढीचा निर्णय घेण्यात आला आहे. ही भाडेवाढ येत्या पंधरा ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबर या काळासाठी लागू असेल. पण घेण्यात आलेल्या निर्णयाप्रमाणे ही भाडेवाढ महामंडळाच्या सर्वच बसेससाठी लागू होणार नाही. शिवनेरी आणि शिवाई बसेस सोडून इतर बसेससाठी भाडेवाढ लागू करण्यात आली आहे. त्यामुळे आता सणासुदीच्या काळात प्रवास करायचा असेल तर प्रवाशांना तिकीट खरेदीसाठी जास्त पैसे मोजावे लागणार आहेत. दरम्यान गेल्या काही वर्षांपासून एस टी महामंडळाची आर्थिक स्थिती फारशी चांगली नाही. एस टी कर्मचाऱ्यांचा पगार हा मुद्दा महामंडळांसाठी कायमच मोठी अडचण ठरलेला आहे. एस टी महामंडळांचे कर्मचारी तुटपुंज्या पगारावर काम करतात असा दावा केला जातो. त्यामुळे अशी भाडेवाढ करून महसूल वाढवण्याचा प्रयत्न एस टी महामंडळाचा आहे. मात्र भाडेवाढीमुळे सामान्य प्रवाशांच्या खिशाला झळ बसणार आहे.